पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते सुभाषनगर येथे नूतन विद्युत ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन, विकास कामाचा धूमधडाका. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर माने प्लॉट आलिशान कॉलनी येथील नव्याने उभारण्यात आलेल्या विद्युत ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन करण्यात आले. सुभाषनगर हा नव्याने विकसित झालेला परिसर असून झपाट्याने लोकवस्ती वाढत आहे. यामुळे अतिरिक्त विजेचा पुरवठा लागत असल्याने वारंवार वीज खंडित होणे किंवा लोडशेडिंग होणे अशा घटना भविष्यात घडू शकतात. यासाठी पूर्वतयारी म्हणून सुभाषनगर माने प्लॉट आणि आलिशान कॉलनी येथे नव्याने ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला आहे. जिल्हा नियोजन निधीतून तब्बल सत्तावीस लाख रुपये पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आले असून महावितरण विभागाकडून मेन लाईन, विद्युत पोल, ट्रान्सफॉर्मरची उभारणी करण्यात आली. महावितरण विभागाचे कामकाज पूर्ण झाल्याने पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन संपन्न झाले. नव्याने विद्युत पुरवठा सुरळीत चालणार असल्याने नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, ग्रामपंचायत सरपंच हिना नदाफ, विद्यमान सदस्य किरण बंडगर, ऑगस्ट कोरे, विमल वाघमारे, मुसा गोधड, मनोज नांद्रेकर, सुलेमान मुजावर, डॉक्टर प्रणव वाघमारे तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.